सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीचं मतदान 5 एप्रिलला झालेलं होतं. महाराष्ट्र राज्य वकार महामंडळ या ठिकाणी मतमोजणी झालेली आहे. पहिली फेरी झालेली आहे. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनेलने जवळजवळ 4000 मतांची आघाडी सध्या घेतलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये आपण पाहताय की जो निकाल जाहीर होतोय, निकाल केंद्राच्या बाहेर कार्यकर्ते आहेत, ते सध्या येऊ लागलेले आहेत. एकंदरीत पी डी पाटील पॅनेल जे आहे, या पॅनेलने सध्या विजयाच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. दुसऱ्या दुसऱ्या फेरीचं जे मतदान आहे ते आता काही वेळानंतर या ठिकाणी मोजण्यास प्रारंभ होईल. मात्र पहिल्या फेरीत पी डी पाटील जो गट आहे, या गटाने जवळजवळ 4000 मतांची आघाडी घेतलेली आहे. रात्री 9 वाजेपर्यंत दोन्ही फेऱ्यांचे निकाल जे आहेत ते घोषित केले जाणार आहेत. एकंदरीत मतदान केंद्राबाहेर आपण पाहताय की कार्यकर्ते जे आलेले आहेत ते सध्या प्रतीक्षेत आहेत की सत्तेच्या चाव्या मतदार राजाने कोणाला दिलेल्या आहेत. मात्र पहिल्या फेरीत पी डी पाटील पॅनेलने मोठं मताधिक्य घेतलंय. 4000 मतांचं आघाडी घेतलेली आहे आणि विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. दुसऱ्या फेरीची जी मतमोजणी आहे ती काही वेळानंतर सुरू होणार आहे. रात्री 9 वाजेपर्यंत जे निकाल आहेत ते जाहीर होणार आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.